कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम संपन्न. दिनांक 21/6/2024 रोजी कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, चिखल ओहोळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी क्रीडा शिक्षक श्री हेमंत सोनवणे सर व योग शिक्षक श्री समीर जीवरक सर, श्री अमित साबळे सर व विद्यार्थी गाईड यांनी विद्यार्थ्यांची विविध प्रकारची योगासने प्रात्यक्षिक स्वरूपात करून देऊन त्यांचे महत्त्व व आरोग्यविषयक फायदे विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच या कार्यक्रमात 210 विद्यार्थी, 20 शिक्षक, 6 शिक्षकेतर कर्मचारी, 10 पालक यांनी सक्रिय सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे विशेष प्रमुख अतिथी शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती मालेगाव येथील माननीय श्री निकम साहेब यांनी विद्यार्थ्यांना पूरक आहार, योग साधनेचे दैनंदिन जीवनातील महत्त्व आपल्या मनोगतातून पटवून दिले. तसेच माध्यमिक विद्यालयाच्या नूतन वास्तूची पाहणी करून प्रशंसाही केली. विद्यालयाच्या शालेय परिसरात वटपौर्णिमेच्या सणाचे औचित्य साधून वटवृक्षाची लागवड स्वहस्ते केली. या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमात माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन वृक्ष लागवड केली. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तात्रय अहिरराव यांनी निकम साहेबांना शाल, श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखल ओहोळ शाळेचे मुख्याध्यापक श्री कुलकर्णी सर, श्री जुन्नरे सर तसेच सर्व शिक्षकवृंद भगिनी, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दीपक वाघ सर, पर्यवेक्षक श्री विश्वास दापूरकर सर्व सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. तसेच संस्थेचे चेअरमॅन माननीय श्री आबासो संदीपरावजी देशमुख यांनी या कार्यक्रमाची मनपूर्वक प्रशंसा केली. S9TV प्रतिनिधी सुनील हिरे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.